हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर कृती, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. दुपारी 3 वाजून 49 मिनिटांनंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सायंकाळी 5 वाजून 22 मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 7 वाजून 57 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे 6 वाजून 7 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडं अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे मृग नक्षत्रे सिद्ध योगे वनिज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 57 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या नवीन संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 19 आणि 20. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21 आणि 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21, 25 आणि 27. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 22 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर या मासात मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो नाही. दिनविशेष मित्रांनो, तृतीय श्राद्ध कर्म जे आपल्याला अपराह्न काळामध्ये करायचं, जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 7 वाजून 57 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचे स्वामी राहू आहे मित्रांनो, त्यामुळे महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा. आणि दुपारी 3 वाजून 49 मिनिटांपर्यंत अमृत योग देखील आहे. आता हा अमृत योग चांगला असला तरी शेवटी भद्रा आहे, तर भद्रा हा प्रभावी ठरणार आहे मित्रांनो. संकष्ट चतुर्थी मित्रांनो, मुंबई भागामध्ये चंद्रोदय जो आहे तो रात्री 8 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे आणि या वेळेनंतर अर्थात सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांनंतर घबाड योग देखील सुरू होत आहे. तर भद्रा हा संपतो आहे, घबाड योग सुरू होत आहे. तर घबाड योगाचे फायदा लाभ जे आहेत ते आपल्याला कदाचित मिळू शकतील, पण अमृत योगाची शक्यता कमी आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. आप जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. हा राहू काळ देखील 1.5 तासांचा अत्यंत प्रभावी काळ असतो. यामध्ये कुठलेही काम सहसा सक्सेस होत नाही राहूच्या प्रभावामुळे. तेव्हा इतर वेळ किंवा पुढील दिवशी आपले महत्त्वाचे काम करण्याचा प्रयत्न करा, कारण परत भद्रा आहे. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो गोचर शनी 18 नोव्हेंबरपर्यंत वक्री आहे. तर हा 2 दिवस पुढील स्तंभी राहील आणि त्यानंतर मात्र तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तसेच गुरु देखील 12 ऑक्टोबरपासून ते 7 जानेवारीपर्यंत वक्री राहणार आहे. मित्रांनो, हे गुरु आणि शनी जे ग्रह आहेत वक्री ग्रह, हे जसे आपल्या कुंडलीला फलदायी फळ देणारे आहेत तसेच आपल्याला फळ या गोचर दरम्यान देणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.